नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता वीस तारखेपासून राज्यातील या भागात होणार मुसळधार पाऊस. पण वीस तारखेपासून राज्यातील कोणत्या भागात होणार मुसळधार पाऊस? काय वीस तारखेपासून आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावखेड्यात या ठिकाणी होणार मुसळधार पाऊस? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं आपलं तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता वीस तारखेपासून राज्यातील या भागात मुसळधार पाऊस सुरू होणार आहे. मग वीस तारखेपासून राज्यातील कोणत्या भागात मुसळधार पाऊस सुरू होणार? काय वीस तारखेपासून आपल्या जिल्ह्यात म्हणा, तालुक्यात म्हणा, गावात म्हणा, खेड्यात म्हणा, वाडी वस्तीवर म्हणा, शेत शिवारात जोरदार पाऊस सुरू होणार का? या प्रत्येक प्रश्नाचं आता उत्तर आपल्याला जाणून घ्यायचे की अखेर वीस तारखेपासून राज्यातील कोणत्या भागात मुसळधार पाऊस सुरू होणार आहे. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तीव्र झालाय आणि हा जो तीव्र पट्टा आहे तो त्या ठिकाणी ईशान्य दिशेला सरकायला आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या वेळेस बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होतो, यामुळे आपल्या पावन मायभूमीमध्ये पाऊस होणार म्हणजे होणार. आणि यामुळे मित्रांनो वीस तारखेपासून राज्यामध्ये बहुतांश भागात पावसाला सुरुवात होणार आणि याच्यामध्ये बहुतांश भाग असा देखील असणार की जिथं पाऊस हा जोरदार ते अतिजोरदार असणार. मग राज्यातील कोणत्या भागात वीस तारखेपासून जोरदार ते अतिजोरदार पाऊस या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे? तर लक्षात घ्या, याच्यामध्ये प्रामुख्यानं मराठवाड्यातील आठही जिल्हे की ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या आठ जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार पाऊस वीस तारखेपासून दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण जर बघितलं खानदेशात तर खानदेशामध्ये पाऊस हा तुलनेनं कमी असणार आहे, तो हलका ते मध्यम असणार आहे धुळेमध्ये, जळगावमध्ये आणि नंदुरबारमध्ये.
आपण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये तुम्हाला सांगतो की विदर्भामध्ये पूर्व विदर्भात पाऊस त्या तुलनेत कमी आहे, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर. पण पश्चिम विदर्भामध्ये पाऊस मुसळधार पडणार आहे. म्हणजे कुठं पडणार आहे तर बघा वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा या साही जिल्ह्यामध्ये जो पाऊस आहे आपल्याला पहिल्यांदा कमी दिसलाय, आता जोरदार ते अतिजोरदार दिसणार आहे. आता याच्यानंतर बघितलं आपण आलो समजा कोकण साईडला तर कोकणात पाऊस तुलनेनं कमी असणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये पाऊस जास्त आहे, पण ठाणे, पालघर इथं पाऊस हलका ते मध्यम आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर अधूनमधून सरी दिसतील. परंतु जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर इथं सर्व जिल्ह्यात पाऊस हा आपल्याला मध्यम ते जोरदार दिसणार आहे. मग साताऱ्यामध्ये असो, पुण्यामध्ये असो, कोल्हापूरमध्ये असो, नाहीतर मग अहिल्यानगर असू द्या, त्यासोबत सांगली, सोलापूर म्हणजे आणि नाशिकमध्ये खास करून घाटमाथ्याच्या एरियावर जोरदार पाऊस आहे, इतर ठिकाणी हलका ते मध्यम आहे. म्हणजे थोडं पूर्व विदर्भात आणि कोकणात जिथं पहिल्यांदा पाऊस पडला तिथं पाऊस कमी आहे आणि थोडं उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमी, बाकी इतर याच्यामध्ये पाऊस तुम्हाला जोरदार ते अतिजोरदार दिसणार आहे, लक्षात ठेवा. याचा सहज अर्थ जर लावला तर वीस तारखेपासून राज्यातील ज्या भागात पाऊस पडला नव्हता तिथं मुसळधार पाऊस होणार आहे, एवढं मात्र खरं. मग मित्रांनो ही संपूर्ण माहिती जी पावसाबद्दल होती ती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आपल्याकडे पावसाची स्थिती कशी हे पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.